काय त्रास होता तुम्हाला?
काही मला पहिल्यांदा अ, गो गुडघेदुखीचा त्रास होता.
हां.
दो- मला वाटते दोन महिने मी घरी अ, घरीच होतो.
म्हणजे अं, गुडघ्यात त्रास होता म्हणून कुठे बाहेर जात नव्हतं, घरीच होता?
हा, जॉबला माताडीमध्ये होतो, पण कसं आहे, माझ्या पाया गुडघ्याच्या त्रासामुळं डॉक्टरने कमीत कमी मला वाटते एक अ, पंचवीस ते तीस हजार एका गुडघ्याचे सांगितले होते.
हं. काय करायला सांगितलं डॉक्टर?
ऑपरेशन करायचं.
ऑपरेशन करायचं म्हणजे गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं होतं.
हां.
हं.
परंतु मी म्हटलं, या वयात जर ऑपरेशन करायचं म्हटलं तर इथून पुढं आपण मोठ दुसरं काही काम करू शकत नाही.
हं. नाही, बरोबर.
तर मग विचार केला की पहिल्यांदा थोडेफार आयुर्वेदिक काही असेल तर पाहू.
हं. हं.
मग इकडून तिकडून मग एक जरा चौकशी करून बघितली, पण काही जास्त हे नाही पडलं, हे झालं.
हं.
पण नंतर याच्यानंतर मा माझे मित्र विजय धडाम यांनी मला नव्या रस्त्याचा ॲड्रेस दिला, Gagangiri Massage सेंटरचं.
हं. हं.
तर तिथं मी म्हटलं जाऊन बघू एक वेळ. तर मग एक वेळ पहिल्यांदा ट्राय घेतली तर फरक पडला मला. एक अ, चार पाच दिवसातच मला फरक पडला. मग त्याच्यानंतर मी पंधरा दिवसानंतर परत आलो. अशी माझी पाच चार पाच वेळ.
मग हे ट्रीटमेंट घ्यायला तुम्ही कुठून येता?
मी ॲक्च्युली मुंबईला राहायला आहे.
हं.
माझं गाव आहे तळमावले कुंभारगाव, आपल्या डे- डेबेवाडी त्या साईडला.
हां. हां.
पण मी इथं राहायला नसतोय, मुंबईला असतोय.
हं.
त्यामुळं मला मुंबईवरून यायचं म्हणलं तर अपडाऊनला जरा लांब आहे आणि इथे माझं कोणी म्हणजे जवळचं नातेवाईक नाही, तर घरचे कोणी कोणी लवकर आहे नाहीत, लांबच आहे.
सगळे लांब.
त्यामुळं मी गा- मुंबईवरून डायरेक्ट अपडाऊन करायचो.
हां, म्हणजे मुंबईवरून येते आता ट्रीटमेंट घ्यायचं आणि परत मागं जायचं.
परत मागा माघारी जायचो.
ओके.
त्यामुळं आता म- मला
म्हणजे आता इथं आल्यापासून तुम्हाला आता कसं वाटतंय मसाज केल्यानंतर?
हा. आता एक, पहिलं कामावर जातच नव्हतो, पण आता एक वीस एक दिवस झालं का- काम दिवस जातो.
कामावर जाताय. म्हणजे काम वगैरे होते आता?
काम आता वगैरे होतंय.
हां.
वीस दिवस रेग्युलर भरलेले आहेत.
हां, म्हणजे महिनाभर, दो एक दोन महिना घरीच होता.
त्यामुळं दोन महिने घरीच होतो.
डॉक्टर बोलले ऑपरेशनच करावं लागेल.
ऑपरेशन करावे लागेल. एका दोन्ही पायाचं ऑपरेशन करायचं होतं, पण मी म्हटलं मला काही ऑपरेशन करायचं नाही म्हणताना मी आयुर्वेदिकचे पहिला सल्ला घ्यायचा म्हणतो.
हां. हं.
त्याच्यामुळं मी इथं आलो आणि मसाज सेंटरचं जरा पहिलं माहिती घेऊन मगच आलो.
मग कसं वाटलं तुम्हाला इथं आल्यापासून?
एक नंबर ड- हे स- सेवा झाली आणि चांगली अशीच सेवा राहावी.
बरोबर. नाही, तुम्ही सर्वांनी साथ दिली तर व्यवस्थित असंच करत राहणार मी पण.
व्हायलाच पाहिजे.
होय होय.
ओके.
नाही, गरजेचे आता गरज आहे.
आणि गरजेचे काही माणसांचा आता रेग्युलर झाल्या झाल्या झालेला आहे या गुडघेदुखी, प- मणकादुखी, पाठदुखी रेग्युलर झालेलं आहे माणसांचं.
दुखणे. होय, होय. हं.
तर त्या माणसांना जर हे करायचं असेल तर आयुर्वेदिक Gagangiri Massage सेंटर हे.